नागरिकांना एक माझी विनंती देखील आहे, विशेषतः युवांना विनंती आहे. अलीकडच्या काळात आपण पाहतोय, सुंदर कोस्टल रोड तयार झाल्यानंतर काही लोक त्या ठिकाणी आपल्या ड्रायव्हिंगची प्रात्यक्षिकं दाखवतात आणि मोटरसायकल असेल, गाडी असेल, अशा प्रकारे चालवतात की त्यातनं त्यांच्याही जीवाला धोका निर्माण होतो आणि इतरांच्याही जीवाला धोका निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही असं करू नका हे त्यांना सांगतोय आणि त्यासोबत एक कॉशन अजून करतोय की याच्यावर पूर्णपणे CCTVचं कव्हरेज आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारचं ड्रायव्हिंग कराल तर तुमच्या घरी नोटीसही येईल आणि पोलीसही येतील. त्याच्यामुळे त्याची संपूर्ण व्यवस्था केली आहे. पण आपल्या नागरिकांसोबत आपल्याला पोलीस किंवा नोटीस अशा प्रकारचा व्यवहार करायचा नसल्यामुळे 24 तास ओपन झालेल्या या कोस्टल रोडवर नियमाने चांगल्या पद्धतीनं ट्रॅफिकच्या नियमांचं पालन करून.